राज्यात सर्वसमावेशक कर्करोग धोरण राबविणार, प्रत्येक जिल्ह्यात उपचार सेवा उभारण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबई येथे राज्यातील कर्करोग उपचारासाठी सर्वसमावेशक धोरण तयार करण्यासंदर्भात सादरीकरण बैठक पार पडली. या बैठकीस राज्यमंत्री माधुरी मिसाळ तसंच संबंधित अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील जनतेसाठी कर्करोगावरील सर्वसमावेशक व सुलभ सेवा उपलब्ध करून देण्यासाठी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाला प्रभावी धोरण तयार करण्याचे निर्देश दिले. कर्करोगावर परिणामकारक नियंत्रणासाठी विविध पातळ्यांवर उपचार केंद्रांची उभारणी आवश्यक असल्याचे सांगत प्रत्येक जिल्ह्यात समग्र कर्करोग सेवा, निदान, डे केअर रेडिओथेरपी व केमोथेरपी युनिट स्थापन करण्याचे आदेश त्यांनी दिले. नागपूर येथील संत तुकडोजी महाराज कर्करोग रुग्णालयाचे अपूर्ण बांधकाम तातडीने पूर्ण करून त्यासाठी आवश्यक निधी पुरवणी मागणीत उपलब्ध करून दिला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. तसेच शिर्डीतील साईनगर येथे श्री साई संस्थांमार्फत अत्याधुनिक कर्करोग रुग्णालय उभारण्याचेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. गरजू रुग्णांना तातडीने व दर्जेदार सेवा मिळाव्यात यासाठी तीन स्तरांतील उपचार केंद्रांची व्यवस्था करण्यात येणार असून L3 केंद्रांसाठी सिंगल क्लाउड कमांड सेंटर स्थापन करण्याचे नियोजन असल्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.